36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
कन्नड तालुक्यातील प्रत्येक घरातील माणूस हा नोकरीसाठी लागला पाहिजे, ही स्वर्गीय बाळासाहेब पवार यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये चांगल्या नामवंत चाळीसगाव कंपन्यांचे अधिकारी लोक जाणार असून 10,000 तरुणांना नोकरी देऊन तालुक्यातील बेरोजगारी दूर करण्यासाठी मोफत महानोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती उद्योजक मनोज पवार यांनी दिली आहे. कन्नडच्या सोयगाव तालुक्यातील सुशिक्षित बेरोजगार युवक आणि युवतींसाठी मोफत महानोकरी महोत्सवाचं आयोजन करण्यात येणार असल्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजुरेश्वर मंगल कार्यालयामध्ये दिनांक 31 जुलै रोजी बुधवारी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेमध्ये उद्योजक मनोज पवार बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणालेत की या मोफत महानोकरी महोत्सव छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे आणि नागपूर येथील नामांकित 40 कंपन्यांचा सहभाग होणार असून सर्व शैक्षणिक पात्रता धारकांसाठी हा मेळावा होणार आहे. शिक्षण तशी नोकरी, अनुभव तसा पगार याप्रमाणे 10,000 रिक्त जागांसाठी अंदाजे स्पॉट सिलेक्शनप्रमाणे मुलाखत घेतली जाणार आहे आणि 15 ऑगस्ट रोजी तरुणांना नियुक्तीपत्र दिलं जाणार असल्याचं पवार यांनी सांगितले.
आपल्या तालुक्यामध्ये म्हणजे आमची जी 40 लोकांची जी टीम आहे, 40 कंपन्यांची, जवळजवळ 40 ते 45 लोक असतील. हे 40 ते 45 लोक प्रत्येक आपल्या खेड्यामध्ये, तांडा असेल, वस्ती असेल, या प्रत्येक ठिकाणी ते जाणार. त्या ठिकाणी गेल्यानंतर मग त्या ठिकाणी तो टेक्निकल झालेला असेल, एखादे डिप्लोमा झालेले असतील, यदा कदाचित काही मुलं असे आहेत की ते कुठल्याच प्रकारचं व्यावसायिक शिक्षण घेऊ शकले नाहीत, परंतु नोकरी करण्याची इच्छा आहे, तर त्यांना आपण त्या पद्धतीचं हेल्पर का होत नाही. मी त्या कंपनीच्या सर्व जे काही जबाबदार असतील त्यांच्याशी बोललेलं आहे. त्यांच्या निमित्ताने ते शहर साहेब आहेत, त्यांनाही मी हा विषय सांगितला की तालुक्यातील काय होत आहे की आपल्याकडे व्यावसायिक शिक्षण किंवा जे काही तांत्रिक पद्धतीचं असेल, हे घेण्यामध्ये मुलं कुठेतरी त्यांना योग्य मार्गदर्शन तालुक्यामध्ये न झाल्यामुळे किंवा घरून न झाल्यामुळे किंवा कुठेतरी आपले तालुक्यामध्ये मला असं वाटतं की मुलं 10वी पास झाल्यानंतर, 12वी पास झाल्यानंतर त्यांना एखादी दिशा ठरवण्यासाठी एखादी कार्यशाळा निश्चित झाली पाहिजे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.